अहो, तंबाखू खाऊ नका, चांगली नाही. टीव्हीत बघितलं, cancer होऊन माणसं मरतेत. अहो, सोन्यासारखे दोन लेकरं आहेत, त्यांच्याकडे बघून तर खाऊ नका.
अगं, माझी पिढ्याने पिढी ही तंबाखूची पुडी खाता आलेत, काही होत नाही, नको टेन्शन घेऊ. ऐक की, थोडं दवाखान्यात जाऊन येतो, गाल सुजल्यासारखा वाटायलाय.
तुम्हाला किती केस म्हणलंय, तंबाखू खाऊ नका. जा आता दवाखान्याची भरत करा.
काही होत नाही, काळजी करू नको.
हो, जा.
बोला दादा, काय त्रास आहे?
खूप दिवसापासून तोंडात आलंय.
चला मध्ये आपण चेक करूया. दादा, तुमच्या घरी कोण कोण असतं?
बायको आणि दोन मुलं. पण असं काय विचारलं तुम्ही?
आता खूप उशीर झालेला आहे, राहिलेला वेळ तुम्ही कुटुंबाला द्या.
काय झालं नीट सांगा जरा.
तुम्हाला तोंडाचा cancer झालेला आहे आणि त्याची सर्वात शेवटची स्टेज आहे.
काय?
अंधारल घरदार शिवार, अनाथ झाला ह्यो तुझा परिवार.